नमस्कार मंडळी, आपण आज माजलगाव शहरामध्ये आलो. महाराष्ट्र नवनिर्माणच्या वतीने माजलगाव शहरामध्ये बैठक आज नगरपालिका अ, चालू ऐन टायमात सुरू झाली बैठक आज केली. आपण तो म्हणजे चालू अध्यक्ष धोंडीराम जाधव आहे. अध्यक्ष, काय सांगाल, बैठक काय काय ठरलं, कशी कशी नियोजन आहे?
या बैठकीमध्ये असं ठरलं की स्वबळावर सर्वची सर्व जागा लढवायच्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माजलगावामध्ये सगळ्या जागा लढविण्याची तयारी या ठिकाणी चालू आहे.
अ, किती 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 उमेदवार आहेत, कसं कसं ठरलं आहे, काय किती उमेदवार देणार आहे?
आमच्या या ठिकाणी सव्वीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा उमेदवार असे सत्तावीस उमेदवार टाकण्याचे चालू झाले.
आणि को- कोणत्या कोणत्या वार्डामध्ये येणार आहे आणि
सर्वच वार्डामध्ये वा सर्वच वार्ड आम्ही लढवणार आहोत.
अध्यक्षपदाचे उमेदवार कोण राहील, काय चांगलं त्याविषयी?
पाहू आता सर्वांच्या मताने आम्ही एक आम अध्यक्षपदाचा उमेदवार आम्ही काढणार आहोत.
आपल्यासोबत अ, जिल्हा उपाध्यक्ष गणेश वाघमारे आहेत. आ- आ- काय सांगाल, बैठक ठरली काय, कशी रणनीती ठरली, काय सांगाल त्याविषयी बैठक?
ह्याच्यानंतर अजून एक मोठी बैठक होणार आहे आठ तारखेला. आता जिल्हा अध्यक्ष येणार आहेत, वरचे वरिष्ठ नेते येणार आहेत. त्याच्यानंतर आठ तारखेला बैठक, मोठी बैठक ठरणार आहे, त्याच्यामध्ये ठरवू आपण सगळं.
आज आज नेमकं बैठक काय काय झालं तर?
म्हणजे आता सध्या ही सध्या ही बैठक म्हणजे आता त्या त्याचपणी चालू आहे. काय कोणत्या वार्डात काय कोण उमेदवार द्यायचा आणि जेव्हा जिल्हा अध्यक्ष वर वरिष्ठ नेते येतील का त्यावेळेस आपल्याला हे फिक्स उमेदवार डिक्लेअर करू.
आ- आज आज बैठक झाली, बैठकमध्ये काय काय ठरलंय, कोणत्या कोणत्या वार्डामध्ये तुम्ही टाकणार आहे, काय सांगा?
आम्ही अ, जवळपास अ, सर्वच वार्ड हे करणार आहोत आणि स्वबळावर अ, मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना माजलगाव नगरपंचायतमध्ये उतरणार आहे. आणि अ, शंभर टक्के हा आमचा एक फॉर्म्युला असा आहे की सर्वसामान्य माणसाला आपण न्याय देण्यासाठी आणि सर्वसामान्याचे काम न अ, कुठं अडकता किंवा अ, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता चांगल्या प्रकारे काम करण्यात येईल. मनसेतून अ, उमेदवार जे उभे टाकत आहेत त्यांना सर्वांनी सहकार्य करावं हीच विनंती.
अध्यक्ष आप सांगितलं अध्यक्ष, आपण प्रत्येक ठिकाणी आंदोलन केले होते, त्या ताकदीवर लढवणार काय सांगलं? मी प्रत्येक आम्ही काय काय- आम्ही का का- काही काळात तुम्ही बघितलं, आम्ही तुम्हाला अम, प्रत्येक बातम्या दिल्या, त्या त्या भूमिकेतून काय लक्ष देणार का, आंदोलन होणार काही, अं, का- तुमची काय मागण्या सांगाल द्यायची?
आम्ही या माजलगाव शहरामध्ये शौचालयाच्या संदर्भात असेल, रोडच्या संदर्भात असेल, अनेक असे आंदोलन आम्ही आज गेल्या वीस वर्षापासून अनेक प्रकारचे आम्ही आंदोलन केलेले आहे. त्या आंदोलन तुम्ही मीडियाच्या माध्यमातून, पत्रकाराच्या माध्यमातून प्रत्येक जनतेपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहेत. नक्कीच आम्हाला जनता या माध्यमातून आम्हाला कौल देणार आहे, कारण आम्ही सर्व तरुण मुलांना उभं करणार आहोत, तरुणांना संधी देणार आहोत. आज बलाढ्य माजी मंत्री म्हणलेत चिपटी बोटी पैसा लक्ष्मी लागतो असं म्हणून सामान्य लोकांचे खच्चीकरण करण्याचं जो सामान्य घरातला कार्यकर्ता आहे त्याला उभारायचं धाडस होऊ नये अशा पद्धतीत त्यांनी भीती दाखवलेली आहे. तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने असे सांगू इच्छितो की माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सर्व ह्या सरकारची चोरी पकडलेली आहे. कारण आजपर्यंत आपलं मतदान चोरी जात होतं आणि याच्यावर सतर्कतेने राहून नक्कीच तरुण हा पुढे येईल आणि तरुणांना आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही संधी देण्याचा प्रयत्न माननीय राजसाहेब ठाकरे, दिलीप बापू धोत्रे, आमचे संपर्क नेते सलीमामा बापू, जिल्हा अध्यक्ष यांच्या आदेशावरून आम्ही या ठिकाणी घराघरापर्यंत जाऊन सामान्य कार्यकर्त्यांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
दुसरी बैठक कधी होणार आहे काय सांगा तुम्ही?
अगदी थोड्याच दिवसामध्ये आज त्यांचा संपर्क झालेला नाही, उद्या जर त्यांचा संपर्क झाला तर मी त्यांच्याकडून तारीख घेऊन लगेच मी पुढची बैठक आम्ही लावणार आहोत. त्या बैठकीमध्ये काही इच्छुक उमेदवारांनी नक्कीच आमच्याशी संपर्क करावा असं या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो.
आपण आपण नाही म्हणले कोणी बोलणार नाही काय नाही. काय सांगाल बैठकमध्ये काय काय घडलं काय सांग?
आज अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची इच्छुक उमेदवाराची बैठक आज होती. भरपूर अ, इच्छुक उमेदवार आले होते. तसंच आम्हाला पूर्ण ताकदीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माजलगावमध्ये नगरपालिकेवर भगवा फडकवायचा आहे आणि माननीय हिंदू हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आमचा नगराध्यक्ष व आमचे सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे निवडूनच आणायचे आहेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सांगितलं महाराष्ट्र निर्माण धोरणात कामाला लागणार आहे आणि येणाऱ्या काळात माझं आणि बैठक होणार असल्याचं अध्यक्ष सांगितलंय. येणाऱ्या काळात पुढल्या बैठकीला काय राष्ट्रीय घडामोडी होणार का पाहायला D M news twenty four Dhananjay Mane, Majalgaon, Beed.
Hindu Jannayak माननीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा जय महाराष्ट्र. आज निवडणुकांची आचारसंहिता लागलेली आहे. दहा तारीख ते सतरा तारखेपर्यंत नगरपालिकेला फॉर्म भरण्याची तारीख आहे दोस्तो. पहिल्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चौदा आमदार निवडून आले. नाशिकचे महापौर आपले होते, ना नाशिक मनसेचा ताब्यात होता. पुण्याचे, मुंबईचे अनेक नगरसेवक निवडून आले, जिल्हा परिषद मेंबर, पंचायत समिती खूप काही निवडून आले. परंतु त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपल्याला अपयश आलं आणि या अपयश का आलं याचा शोध माननीय राजसाहेब राजसाहेबांनी लावला आणि फार मोठं आंदोलन झालं, कारण ह्या मताची चोरी होत होती, ती चोरी पकडली गेली दोस्तो. यावेळेस नक्कीच आपल्यासारख्या तरुणांना शंभर टक्के जनता कौल देणार आहे, कारण सगळी चोरी उघडी झालेली आहे. प्रत्येक माणसाला मनसेचा उमेदवार निवडून द्यायचा आहे, पण त्यापर्यंत लोकांपर्यंत आपला उमेदवार जाणं गरजेचं आहे. म्हणून आज तरुणांना आव्हान करतो मी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना माजलगावच्या वतीनं मी आव्हान करतो की माजलगावच्या नगरपालिकेवर भगवा फडकिण्यासाठी आपण सर्वांनी तयार राहावं. नक्कीच आपले दिवस येणार.
ह्या सत्ताधाऱ्यांनी सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हे मिळणाऱ्या लोकांनी उगाच उगाच बाऊ केलेला आहे. पैसा लागतो, पैशावाला लागतो, परंतु आणि ह्याच्यामुळं काय झालं, सामान्य गोरगरिबाचे मुलं समोर यायला गेले. राजकारण समाजसेवेचं पवित्र माध्यम आहे. जो जो ज्याला ज्याला वाटतं आपण चांगलं काम करायला पाहिजे, समाजसेवेचं कार्य करायला पाहिजे, अशा तरुणांनी राजकारणात येणं गरजेचं आहे. पैशावाला आयरेगायरेला बी आपण निवडून देतो आणि उगाच त्या लाटेच्या मागे चालतो. अरे किती मिळते तुम्हाला इलेक्शनमध्ये पैसा? कोणाच्या प्रपंचाला पूर्ण एवढा पैसा कोणी दिलाय? चिपटी बोटी काहीतरी आपल्या इलेक्शनमध्ये खर्चाला दहा पाच रुपये हजार रुपये द्यायचे, चार दोन हजार द्यायचे, कार्यकर्त्याला म्हणायचे ह्या कार्यकर्त्याला पन्नास हजार दिले, बाकी सगळ्यांनी ह्याच्या मागे लागायचं, तोपर्यंत निवडणूक होऊन जाते. माणसावर माणसं घालण्याचं काम हे गेले वीस वर्षापासून आम्ही बघत आलेलो आहे. आम्ही वीस वर्षापासून माननीय राजसाहेब ठाकरे पक्ष निर्मितीच्या आधीपासून त्यांच्यासोबत आम्ही काम करतो. आम्ही कधीही लाचार झालो नाही, कोणी विकल्या गेलेलं नाही. एक अभ्यास करायचा, सत्तेसाठी किती लोक ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात पळायला लागले, आम्हाला जाता येत नव्हतं. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आदरणीय राजसाहेबाचा शिलेदार हा कधीच पक्ष बदलत नाही, कारण हा विचाराशी बांधलेला आहे. म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो, तरुणांना तुमच्या मित्र कंपनीला वार्डामधून उभं करण्याचं काम करा, आपण त्यांना तिकीट देण्याची जबाबदारी घेऊ. भले कोणासोबत युती होऊ नाही हो, सव्वीस जागा आपल्याला लढवायच्या. आज शहराध्यक्ष गोविंद भैया आहे, सुमित भैया आहे, आमचे जिल्हा उपाध्यक्ष या बैठकीला गणेशजी वाघमारे आज या आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. म्हणून मी सर्व तरुण बांधवांना विनंती करतो, जाती धर्म हे कुठल्याही गोष्टी पाळायची गरज नाही, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा आज सगळ्या पक्षामध्ये टॉपवर आहे हे तुम्हाला सगळ्याला पाहिलेलं आहे. सगळे शरद पवार गट असेल, उद्धव साहेबांचा.